तर आज बनवणार आहोत मुलांना पौष्टिक अशा ज्वारीच्या कुरड्या. त्यासाठी ज्वारी ना भिजवायची गरज आहे नाही पीठ आंबवायची गरज आहे. अगदी घरातल्या जे आपण भाकरीला वापरतो त्या पिठापासून आपण या कुरड्या बनवणार आहोत. तर नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. तर हे जे आपण रोज भाकरीला वापरतो तेच हे ज्वारीचं पीठ आहे. तर सर्वात आधी आपण एका भांड्यामध्ये पीठ काढून घेऊयात. तर त्याच वाटीने अर्धा वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेते. आणि आता हे दोन्ही पीठ आपल्याला चांगले चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्ही पीठ जे आहेत ते चांगले एकत्र झाले पाहिजेत. तर या पद्धतीने दोन्ही पीठ जे आहेत ते मी मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया. आणि इथे मी गॅसवर एक जाड बुडाचा कुकर ठेवलाय, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे पूर्ण दीड वाटी पीठ घेतलं होतं, त्यासाठी तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. आणि पाणी आपण गरम करायला ठेवून देऊया. तर आता बघू शकता पाणी छान असं गरम झालंय, त्याला उकळी आली आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ चवीपुरतं आणि फक्त थोडासा पापडखार, खूप जास्त नाही, अगदी थोडासा पापडखार टाकायचा आहे. आणि आता आपल्याला हे जे पीठ आहे ते एका हाताने टाकून दुसऱ्या हाताने या पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे सतत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या वगैरे होणार नाही. आणि शक्यतो जे पीठ आहे ते सगळं चाळून आधीच घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात गुठळ्या याच्यामध्ये होणार नाही. तर बघू शकता या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असं मऊसूत आपलं हे पीठ तयार होतं. तर बघू शकता अगदी परफेक्ट हे पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण आहे. तर याच पद्धतीने बनवायचे आहे. तर सगळं जे मी मस्त असं मिक्स करून घेतलंय. तर आता एका चमच्याने याला मिक्स करून घेऊया, म्हणजे समजा काय गाठी वगैरे राहिल्या असतील तर चमच्याने या पद्धतीने फोडून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या पद्धतीने छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला याची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण झाकून ठेवून देऊयात. तर सगळं पीठ जे आहे ते चमच्याचं काढून घ्यायचं आहे आणि आता आपण याला झाकून वाफेवर पाच मिनिटं होऊ द्यायचं आहे. गॅसचा फ्लेम अगदी कमी करायचा आहे. तर खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही याला. तर इथे बघू शकता पीठ अगदी मऊसूत आपलं झालेलं आहे. तर हे बघू शकता मस्त असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर अगदी झटपट या कुरड्या बनतात, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता आपण याच्या कुरड्या करायला घेऊयात. तर त्यासाठी मी एक प्लास्टिकची शीट अंथरून घेतली आहे आणि घरातच आपण आधी सुकवून घेणार आहे. आणि शेवची जे चकती असतं बारीकवाली घेतलेली आहे, तुम्ही थोडी जाड सुद्धा घेऊ शकता. आणि थोडासा तेला पाण्याचा हात आतून लावून घ्यायचा आहे. आणि आता हे जे पीठ आहे ते आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर पीठ चांगलं दाबून भरायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये एअर राहणार नाही आणि कुरड्या आपल्या मस्त एकसारख्या पडतील.
तर चला तर मग कुरड्या पिळून घेऊयात. तर मी इथे घरातच ही प्लास्टिकची शीट अंथरून घेतलेली आहे आणि आपण एक दिवस हे घरातच सुकवून घेणार आहे आणि दोन दिवस चांगल्या कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने सगळ्या कुरड्या ज्या आहेत ते मी इथे करून घेते. तर इथे बघू शकता मस्त अशा आपल्या या कुरड्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी इथे घरात याला सुकवून घेणार आहे आणि नंतर मग कडकडीत उन्हात वाळवून झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. तर आता बघू शकता कुरड्या आपल्या मस्त अशा सुकलेल्या आहेत. तर अगदी झटपट बनतात, म्हणजे ना आपल्याला पीठ आंबवायची गरज आहे नाही ज्वारी भिजवायची गरज आहे, अगदी झटपट बनतात आणि मुलांना अगदी पौष्टिक आहे. तर तुम्ही हे बाहेरचं वगैरे मुलांना देण्यापेक्षा तुम्ही हे घरीच तळून देऊ शकता आणि खायला सुद्धा खूप छान लागतं. तर एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर चला तर मग आपण याला आता तळून बघूया. तर मी ते तेल गरम करायला ठेवलंय आणि याच्यामध्ये आपण आता हे तळून घेऊयात. तर इथे बघू शकता तेलात टाकल्यानंतर मस्त अशी फुलते. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर या पद्धतीने अजून मी एक दोन तुम्हाला तळून दाखवते. मस्त तेलात टाकल्यानंतर दुप्पट ह्या फुलतायत, खायला सुद्धा चव खूप छान लागते. तर मी ते काही तळून घेतलेले आहेत. तर बघू शकता अगदी खुसखुशीत या मस्तच होतात. तर या उन्हाळ्यात या रेसिपीला नक्कीच ट्राय करून बघा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.